घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने कर्मचारी भरती करण्यासाठी टेंडर प्रक्रिया सुरू केल्यानंतर मंदिर समितीत 8 ते 10 वर्षापासून काम करणाऱ्या हंगामी कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. मंदिर समितीच्या या निर्णयामुळे सुमारे 200 कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार असून मंदिर समितीलाही 2 ते 2.5 कोटींचा अतिरिक्त फटका बसणार आहे. या संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी सुमित शिंदे यांनी शिवसेना नेते उद्योजक राजू खरे यांच्याकडे निवेदन दिले असून ही टेंडर प्रक्रिया रद्द करण्याची मागणी केली आहे. या कंत्राटी भरतीमुळे मंदिर समिती आणि कर्मचारी दोघांचंही नुकसान होणार असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर ही बाब घालून तातडीने ही प्रक्रिया रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार असून भूमिपुत्रांना कोणत्याही परिस्थितीत देशोधडीला लागू देणार नाही, अशी प्रतिक्रिया राजू खरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी आता आमचे युवा सेनेचे पंढरपूर शहर प्रमुख सुमित शिंदे यांनी मला निवेदन दिलं, परंतु गेले 15-20 दिवसापासून मी वर्तमानपत्रातून, काही इलेक्ट्रॉनिक्स मीडियातून ऐकत होतो की मंदिर समितीने कंत्राटी काम कंपनीला काम देऊन पंढरपूर शहरातले 200 ते 300 आपले युवक तरुण पिढी जे गेले 8-10 वर्ष झालं तिथं मंदिर समितीत काम करते, ते 300 रुपये रोजगारानं काम करतायत. आणि मग यांच्या सगळ्यांच्या 300 कामगारांची वार्षिक हे आपले बजेट हे 2 कोटीचं होते आणि आता जे मंदिर समितीने टेंडर काढलेलं आहे, जे ज्या ठेकेदाराला हे टेंडर देण्याचा घाट घातलेला आहे, त्या ठेकेदाराला ते 4.5 कोटी रुपयाला दिले जाते. म्हणजे 2.5 कोटी रुपये मंदिर समितीला जास्त द्यावे लागत आहे. हा जो निर्णय घेतला आहे, हा महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची मी येत्या सोमवारी भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास ही बाब आणतो. कारण पंढरपुरातले स्थानिक भूमिपुत्र 200-300च्या आसपास कामगार हे बेघर होत आहेत आणि कामगार, अपंग आणि विधवा महिलाही बेघर होत आहेत. आणि मग एखाद्या ठेकेदाराला, भांडवलदाराला जगवण्यासाठी ज्या पद्धतीचे हे निविदा काढली जाते आणि मंदिर समितीचे आता अध्यक्ष गहिनीनाथ महाराजांशी मी फोनवरनं बोललो. महाराजांनी मला सांगितलं की हे जी काही टेंडर प्रणाली आहे, त्या संदर्भात लवकरच मी बैठक घेऊन ही निविदा रद्द करून कामगारांना न्याय देतो, असं ते मला म्हणाले. आणि मंदिर समितीचे व्यवस्थापक कुंकरवार त्यांच्याशी मी आता फोनवरनं बोललो, कुदरवार त्यांच्याशी फोनवरनं मी आता बोललो. परंतु मी या पंढरपुरातल्या सर्व कर्मचाऱ्यांना एक आव्हान करतो की शिवसेनेचा जन्म हा मराठी माणसासाठी झाला, स्थानिक भूमिपुत्रासाठी झाला. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूलमंत्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे दिघे साहेबांनी आम्हाला दिला. आदरणीय लोकनेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे 300 कामगारांना वाऱ्यावर सोडणार नाहीत. सोमवारी, येत्या सोमवारी ताबडतोब मी शिंदे साहेबांना भेटून आपल्या 300 कामगारांची व्यथा त्यांच्या कानावर टाकणार आणि कोणत्याही पद्धतीमध्ये हे जे टेंडर काढलेलं आहे, हे टेंडर तातडीनं रद्द करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांकडून या मंदिर व्यवस्थापन समितीला तातडीने दिले जातील आणि मंदिर समितीमध्ये चालणारी कुठलीही मनमानी ही स्थानिक भूमिपुत्राच्या विरोधात मी चालू देणार नाही, असा इशाराही मी मंदिर समितीच्या व्यवस्थापकाला देतो. आणि चुकीच्या पद्धतीनं जर काम होत असेल तर मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ताबडतोब हे जे काही चाललेलं आहे कारभार, आजपर्यंत आम्ही लक्ष दिलं नव्हतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन आज शिंदे साहेबांना 2 वर्षाचा काळ झाला. आम्ही कधी मंदिर समितीमध्ये दर्शनाचा पासही मागितला नव्हता. तिथं काय त्यांचा कारभार चालला त्याच्यामध्ये आम्ही दखलही दिलेली नव्हती. परंतु 300-300 कामगार देशोधडीला लावून मनमानी पद्धतीचं टेंडर काढून 2.5 कोटी रुपये मंदिर समितीला भुर्दंड पाडणाऱ्या तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेला जाब विचारण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे सोमवारी आणि मंगळवारी या 2 दिवसात माझे सहकारी आमदार मित्र यांना घेऊन व शिवसेनेचे माझे गुरुवर्य नेते आदरणीय रामदासभाई कदम साहेब यांना घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटून या 300 कामगारांना न्याय दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा इशारा मी मंदिर समितीला देतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.